मी आज आपले तीर्थरूप आप्पासाहेब धर्माधिकारी यांना भेटायला आलो होतो, सदिच्छा भेट, त्यांचे आशीर्वाद घ्यायला. आणि एक माझ्यासाठी आजचा दिवस एक आनंदाचा, समाधानाचा आहे. आणि त्यामध्ये जेव्हा मी पूर्वी आलो त्यावेळेस देखील आप्पासाहेबांनी काही या भागातल्या विकास कामांच्याबद्दल चर्चा केली. आमचे आमदार महेंद्र दळवी यांनी देखील या भागातल्या रस्त्यांची मागणी केली आणि आज मला समाधान आहे की MMRDAच्या माध्यमातून जवळपास 170 कोटी रुपयाचे रस्ते आपण इकडे बांधतोय आणि इथल्या लोकांना ज्या काही सोयीसुविधा पाहिजे त्या देण्याचं काम, ते देण्याचं एक समाधान आज आपल्याला लाभतंय. मला आठवतं आहे की गेल्या 2.5 वर्षाच्या मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीमध्ये या महाराष्ट्रामध्ये विकास प्रकल्पांना चालना देण्याचं काम केलं. या भागामध्ये अनेक रस्ते आणखी आपल्याला करायचे आहेत आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचं जे काही या भागामध्ये टंचाई आहे ती देखील दूर करण्यासाठी मग जलसंपदा विभाग आहे, MIDC आहे, MIDCने काही ठिकाणी पाण्याची लाईन टाकलेली आहे आणि म्हणून या भागातल्या लोकांची पाण्याची समस्या देखील त्या बाबतीत देखील आज आप्पासाहेबांनी, सचिनदादांनी चर्चा केली आणि या भागातल्या लोकांना जे पिण्याच्या पाण्याचं टंचाई जाणवती आहे ती देखील दूर करण्यासाठी आमचे स्थानिक आमदार महेंद्र दळवी प्रयत्न करतात आणि शासन म्हणून या भागातल्या विकास कामांना चालना देण्याचं काम नक्की केलं जाईल. या भागामध्ये चांगले रस्ते पाहिजे, दळणवळण यंत्रणा पाहिजे, आज पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, त्याचबरोबर आज आपण 7 ब्रिज बांधतो, म्हणजे रेवस ते रेड्डी, आणि या रेवस रेड्डीमुळे पूर्णपणे या भागाचा पूर्ण कायापालट होईल आणि कोस्टल रोड जो होतोय यामुळे पर्यटनाला चालना मिळेल आणि मधल्या ज्या खाड्या आहेत या खाड्या आपण जोडल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या भागाचा विकास होईल आणि त्या दृष्टीने देखील आपण आज प्रयत्न करतोय. त्याचबरोबर मुंबई ते सिंधुदुर्ग आता जो काही आपण नवीन ॲक्सेस कंट्रोल रस्ता करतोय त्याचं देखील DPRचं काम सुरू झालेलं आहे, जेणेकरून पुणे मुंबई ॲक्सेस कंट्रोल झाला, नागपूर मुंबई बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झाला, असाच मुंबई सिंधुदुर्ग देखील ॲक्सेस कंट्रोल रस्ता झाला तर कंप्लीट या कोकणाचा कायापालट होईल आणि या संपूर्ण भागामध्ये रेवदंडा परिसर असेल, अलिबाग परिसर असेल, या भागाचा कायापालट होईल आणि खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना सुविधा मिळतील.
भाई, अमित शहा उद्या येतात आहेत, गृहमंत्री.